मोठं नाही ते. त्याला म्हटलं लेडीज दे, या लावडीचे हे दे.
लेडीजचे आणि माणसाचे कसे राहते?
मग बायच्या लहान लहान राहते.
हा, बायाचे लहान जाते. आईचा पाय इतका लंबा आहे काय?
आमची चाळणी अशी एक सापडतच नाही बोलायची.
आमच्या या दोन्ही.
अरे तुमच्या घरचे काय चाळणी बोल. आता कसं जायचं वरती?
जा आता.
इकडे वर जायचं नाही आता, इकडे थांबायचं आता, पाऊस चालू आहे बाहेर.
अरुण भाई येऊ देऊ नका यायला म्हणा, येऊ नका, इथंच राहा म्हणा आजचे दिवस. अरुण भाई येत नाही आता न्यायला तुला, येत नाही न्यायला. अरुण भाई येत नाही. हा पप्पा नाही येतोय. हा तो पप्पा गिप्पा नाही आली का मा लोक पप्पा पप्पा. हा नाही येत पप्पा इथं.
येऊ नका म्हणा अरुणला म्हणा खाली आता. आता काय येऊ नका म्हणा खाली.
या इथं राहू द्या.
जा घरात, जा बाई.
आता सोडतो तू तुम्हाला, आता नाही सोडून देऊ. माझा पप्पा, हा माझा पप्पा आता नाही येत पप्पा आणि टप्पा इकडं. आता बाई आईला मारू आणते इकडे कोण सोड म्हणतो तुझा.
बाप्पा कर मा आला बाप्पा. बाप्पा कर ना.
पाय पडायचं.
पाय पड.
लागत, तिथे नुसतं बस ऐका लागत, ते नाव
बाबाच्या पाय पड. आई येईल बाबा म्हणतात, बापा पप्पा म्हणतो.
आई.
हा बाप्पा कर.
आई ते हा, कर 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 बाप्पा कर बाप्पा. आई ते बा आई माय ना कर पड.
कर अजून, कर अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा.
आई तिकडे पाहा ना. नाही नाही झालं आता झालं.
नाही, अजून एकदा ना दादा, तू पड आता बाय इकडे बाय. ए, ए. हा कर बाप्पा कर आता. हा, कर. कर ना, कर कर. हा, कर.
आई आई आता पहा लय भारी कर.
कर बाप्पा कर.
बाप्पा कर, बाप्पा बाप्पा कर ना. हा कर. अगं बाई काय सुंदर करतो ते. लय मस्त करता आहे ते. चकुराला आता बारुळ बारुळ लय बारुळ आहे ते.
चला बाय बाप्पा कोण करीन?
कर बाप्पा कर कर कर. आईचे आईचे आपल्या आईचे.
कर बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर.
माती लागली त्या पाहायला.
आपल्या आईचे.
बाप्पा कर. कुठं?
बारीक आहे मग. त्याला फोन कर बरं. त्याला आमच्या गाडी खाली पाणी जातं काय कावडा वाटी.
म्हणजे
त्याच्या बापाने घेतला.
हा फोटो बोलते का?
मी घेतला का?
50 रुपये शर्ट आणला त्याला.
50 रुपयाचा येतो ती याच्या दुकानावर घेतला पत्ता केला त्याला.
फोटो बोलते का?
मी नाही घेतला म्हणून राहिले का?
आऊ का?
काय हो का?
नाना घेतला.
तिकडे तुम्हाला आणलंच पाहिजे का काय? ते आणलंच नाही म्हणलं तर तो काय?
बस.
मी आणले का? ते आणलं, ते आणलं मी.
तिकडे काय करत अरे तुला आता?
तू काहीच नाही आणलं सकाळ सकाळ.
काही नाही आणलं.
आंबा.
सुद्धा नाही आणला.
कोण तकलीफ पडली होती का?
हा.
सोड रे त्याला मोकळा, त्याला मोकळं खेळून द्या ना त्याचं त्याचं.
आई चालली. टाटा. आला का शुगर क्या पाने का?
अरे पाणी जा रहा, पाणी है, पाणी है.
चालू आहे बरं का. खालचं वर नाही काढतोय, वरच राहून द्या असं.
पाणी चाललं.
ते पाईपातून पाणी येऊ लागते का?
पायपात काढ ना दादा.
शंभर में क्या पानी आ गया. हे बा मित्रांनो, 100 मधला पाणी येत आहे आता. ला. ऐसा क्या गुनाह दिया है बंदी में? आता ते किती झालं पण नाना ते ओ नाना, आपला किती झालं ते? आता पुढे 100 चालले ते पण. अरे नाही ना, या लोकांना.
ते लोक काय म्हणे, ऐका, आम्ही पावसाळ्यात लागलं तर आम्ही टाकणार नाही म्हणलं ताई. आता तुला तर पाणी इतकं म्हणतो आपलं कार्टून.
तेव्हा मित्रांनो, किती जोरात पाऊस चालू आहे कन्नडला.
अरे लागण ना वाबाड आलं माय म्हणून पडलं बा पोरग.
कन्नडला पोहोचले.
आता येत नाही अरुण भैया यायला तुला.
लागलेली आहे, हीच पडली आहे पाट्या मारुतीला. अरे अरे, दिले बाप्पा, दिले बाप्पा, दिले बाप्पा.
जोरदार पाऊस चालू आहे नुसता कन्नडामध्ये निसा. बस, असाच कधी एक घंटा चालला तर लगे पाहायचं काम नाही लगे.
दादा बा भिजला नाही आज. दादा तू यालवाली त्यालवाली आला नाही पाण्या पावसाचा. बापा आई कार्टून पाय दादी तरी येऊ राहिली.
म्हणली होती का म्हणलं होतं का साल्या गावाना मान.
हा, तू हा काढतो. हा, नाच नाच. पाऊस पाऊस चालू आहे आपला अर्थ. चल नाचा.
त्या पोराला घेऊन जायचे मग दादी. हा हा, चालू मध्ये ते घेऊन. तुला खाऊ नाही घातलं का? हा पापड.
इकडे पाय दादा, इकडे पाय.
हा, पप्पाकडे मोठा पप्पा, पप्पाकडे पाय ना बाई, पप्पाकडे पाय ना.
हे दादा.
ए.
धर त्याला, धर धर धर.
इकडेच तुम्ही आता, इकडेच आता वर नाही जायचं काम तुम्हाला.
अरुण बाई येत नाही, अरुण बाई येत नाही आता खाली.
पावसा पकडता बोले.
आय ने, I आई ने.
आणि मी जाते आणि पप्पा झाडते छत्री घेऊन. छत्री छत्री घेऊन झाडते पप्पाला.
ने ने. कधी आईला म्हणतो ने मला. ते होतं.
पप्पा छत्री घेऊन झाडते मी.
ते पोरं दिसू राहिले, त्याला वाटतं मग घेऊन जातील ते.
किती दांगडं करू राहिला अर्धा पाऊस आला तर.
बोलल्या तिकडे बोलला ए.
ए, चल घरात. मी ते
आला बी ना आला.
नको रे, पोरगं उचल मारेल.
त्यांना जायचं म्हणजे ते आईला होतं घेऊन जावं.
पाऊस आल्यामुळे सगळं नुकसान झालं मित्रांनो. भाजी आणायला जायचं होतं, काय सांगा तुम्हाला, सगळं कॅन्सल झालं आता. त्याच्यामध्ये ना आता लय टेन्शन आलं. मग आता पावसात जाऊ काय मग? पाऊस चालू बाहेर रन. हा. हा का? आपण पाऊस आला ना. हा?
तुम्हाला माहित नव्हतं काय म्हणजे तुमच्या हातात तुम्ही भुकले होते ना.
आता मग सकाळी माझ्याकडे पैसे नाही तर मग पैसे नाही याचं ध्यान नाही मला.
कसं ध्यान नाही राहिलं तुम्हाला? कोणत्या धुंदीत राहता तुम्ही?
तू कोणच्या राहती?
हा, नाही, तुम्ही कोणत्या धुंदीत राहता?
हा.
तुम्हाला थोबाड नाही का बोलायला? हा? परत फेकून मारू का इकडून? कोणत्या भटक बोलणीचं ध्यान राहतं तुम्हाला? कोणत्या भटक बोलणीच्या दिवाणात याच्यात राहता ऐश्वर्या रायच्यात? हा, करिश्मा कपूर एक ऐश्वर्या राय.
तुला पैसे ठेवायला कुठे सापडत नाही तुला आणि तुम्हाला सांगते का?
मी माझे पैसे ते माझ्या घरातले होते ते प्रश्न.
हा.
माझ्या याच्यातले.
कामाला गेलती कुठे?
हा, कामाला गेली. कामाला कशाला जाऊ? नवरा काम करत असला बायको काम नसती करत, कळलं ना? कॅमेरा गेलती का?
मला करायची होती का भाजी मग? तुला माहिती होतं ना मग. भाजी करायचं काम नाही राहणार काही नाही. मग पैसे द्या का काय असले तर.
भाजी करायचं टेन्शनचा प्रश्न नाही, पण माणसाला सांगून नाही ठेवायचं ना. आशा लागतील माणसाला, म्हणायचं नाही ना तोंड वासून. आपल्याकडून होत नाही ना तर मग आपण बोलायचं नाही. दिल्लीत मुद्रा गल्लीत गोंधळ नाही करायचा. स्वप्न नाही दाखवायचे ना, माणूस स्वप्न पाहत नाही ना.
मला काय चटणी मिरची भाकर असली तर खाऊन घेतो मी.
चटणी भाकर खाता तुम्ही?
मग.
असं का? चटणी भाकर खाणार. उकळा झाले असते आतापर्यंत. उठले ना, उठल्या नसतं की चटणी भाकर खाणं सकाळी दोन, दुपारा दोन,
तर होती का नाही भाकर? हा. चला मित्रांनो, कन्नडला लय पाऊस चालू आहे आमच्याकडे. तुमच्याकडे चालू आहे का नाही चालू सांगा कमेंटमध्ये मित्रांनो. चला बाय.